इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे वस्त्र आपली गरज. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1. खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे वहीत लिहा. या ठिकाणी 10 वस्तू दिलेल्या आहेत. त्या वस्तूंची नावे सुरुवातीला पहा. 1. पाण्याची बाटली. 2. चेंडू. 3. गोट्या. 4. लॅपटॉप. 5. Flower pot. 6. Mobile. 7. Cycle. 8. Scooter. 9. Photo frame. 10. जेवणाचा डबा. यांपैकी कोणत्या वस्तू तुम्ही स्वतः वापरणार आहात? वर 10 वस्तू दिलेल्या आहेत. या 10 वस्तूंपैकी तुम्ही स्वतः कोणत्या वस्तू वापरणार आहात? बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेलं उत्तर नमुना दाखल आहे. तुम्ही विचार करून तुमच्या आवडीच्या वस्तू ज्या की तुम्ही वापरणार आहात त्या वस्तूंची नावे लिहायची आहेत. उत्तर पहा. दिलेल्या वस्तूंपैकी ज्या वस्तू माझ्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे. 1. पाण्याची बाटली. 2. चेंडू. 3. सायकल. 4. जेवणाचा डबा. या सर्व मी वापरणार आहे. प्रश्न 2. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्याची नोंद वहीत करा. उत्तर. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी मी पुढील कपड्यांची निवड करीन. 1. धोतर. 2. सदरा. 3. फेटा. 4. उपरणे. प्रश्न 3. खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत. तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार तक्त्यात लिहा. या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे. तक्त्याच्या डाव्या कॉलममध्ये राज्याचे नाव आणि त्यापुढेच वस्त्र, त्या राज्यातील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार या ठिकाणी लिहायचा आहे. सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे नाव आहे. महाराष्ट्रामधील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार या ठिकाणी उत्तर पहा.
नऊवारी किंवा पैठणी साडी, धोतर, फेटा, टोपी, सदरा. महाराष्ट्र राज्यामध्ये या वस्त्रांचा प्रकार आपल्याला पाहण्यास मिळतो. दुसरे राज्य आहे ओडिसा. या राज्यातील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार त्यापुढे लिहूया. खोमकाई साडी, कटकी साडी, कुर्ता व गामुछा. तिसरे राज्य आहे पश्चिम बंगाल. या राज्यातील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार पुढे लिहूया. धोती पंजाबी, बलुचरी साडी, कांथा साडी. पुढील राज्य आहे कर्नाटक. कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध वस्त्र पहा. मैसूर सिल्क साडी, धोती, कुर्ता, लुंगी. पुढील राज्य आहे गुजरात आणि गुजरात राज्यातील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार पुढे दिलेला आहे तो पहा. घागरा, चोळी, ओढणी, पटोला साडी, बांधणी साडी. शेवटचं राज्य आहे तक्त्यातील पंजाब. पंजाब राज्यामध्ये कुर्ता, पायजमा, सलवार कमीज, पगडी हे प्रसिद्ध वस्त्र आहेत. धन्यवाद.